नमस्कार मित्रांनो, तातडीने वितरित करा उर्वरित पीक विमा, धनंजय मुंडे यांचे निर्देश. सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर बीड जिल्ह्यात खरीप दोन हजार तेवीसमध्ये agrim पंचवीस टक्के प्रमाणे वितरित झालेल्या पीक विम्यानंतर उर्वरित नैसर्गिक आपत्ती नुकसान व अंतिम पीक कापणी प्रयोगानंतर सरासरी उत्पन्नात झालेली घट यातील फरक रक्कम या संदर्भात कंपनीने तयार केलेले अहवाल पुनर्तपासणी करावेत व तातडीने शेतकऱ्यांचा उर्वरित विमा अदा करावा, असे निर्देश आज कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधित विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. बीड जिल्ह्यासह बुलढाणा, यवतमाळ यासह विविध जिल्ह्यातील प्रलंबित पीक विमा याबाबत आज कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी पीक नुकसानीबाबतची माहिती विमा कंपनीस उशिरा मिळाल्या असल्याचे कंपनीच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी संबंधित नुकसानीच्या अहवालांची बारकाईने पुनर्तपासणी केली जावी. अंतिम पीक कापणी प्रयोगानंतर द्यावयाच्या अंतिम रकमा निश्चित करताना सरासरी उत्पन्न व अन्य निकषांचा योग्य पद्धतीने विचार व्हावा, अशा सूचना देखील धनंजय मुंडे यांनी दिल्या आहेत. खरीप दोन हजार तेवीसमध्ये बीड जिल्ह्यातील अठरा लाख एक्कावन्न हजार अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. आतापर्यंत तीनशे एक्क्याण्णव कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतका विमा मंजूर करण्यात आला असून यापैकी तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले असून आणखी सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयांचे वितरण सुरू आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती व अंतिम अहवाल यानुसार या रकमेत आणखी वाढ होणार आहे. आज काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती अशा शेतकऱ्यांना आजपासून पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये कोणत्या पिकाला हेक्टरी किती रक्कम मिळाली सध्या याची माहितीही उपलब्ध नाही. तर ही रक्कम दोन टप्प्यात मिळणार आहे. आज एक टप्पा व चार ते आठ दिवसात दुसरा टप्पा असा होणार आहे. आणि आज जी काही पीक विम्याची रक्कम बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळत आहे ती कापूस व तूर या पिकाची शेतकऱ्यांना मिळत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केल्या होत्या अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे होतं एक बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.